नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie Recipes. आज आता मी हा जो व्हिडिओ करते आहे हा व्हिडिओ कुठल्याही रेसिपीचा नाही आहे. हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत काही माझ्या गोष्टी शेअर करण्यासाठी करते आहे. आज माझं चॅनल दोन हजार चोवीसच्या अठ्ठावीस फेब्रुवारीला सुरू झालं, तर आज माझ्या चॅनलचा एक पहिला वर्ष वाढदिवस आहे आणि तो तुमच्याबरोबर मला सेलिब्रेट करायचा होता, म्हणून मी फक्त तुमच्याशी गप्पा मारणार आहे. आपला विषय आहे स्वयंपाक, स्वाद आणि पद्धत. बस हाच विषय घेऊन मी तुमच्याशी बोलणार आहे. वर्षभर मी तुम्हाला बऱ्याचशा रेसिपीज दाखवल्या, बऱ्याचशा टिप्सही दिल्या. काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या, तुमच्या आवडीच्या काही मला तुम्ही म्हणजे हे पाठवल्यात, कॉमेंट्स पाठवल्यात आणि काही नापसंतीच्याही कॉमेंट्स आल्या. ते तर प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतातच. पण एक सामान्य गृहिणी, अगदी सामान्य गृहिणी आणि ती मिडल क्लास, त्या गृहिणीने हे चॅनल सुरू केलं आणि या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी माझ्या लाडक्या व्ह्युअर्सनी भरभरून साथ दिली. दोन हजाराच्या वर माझे सबस्क्रायबर्स गेलेत आणि म्हणून तुमचे खूप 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 मनापासून आभार. आता आपला पहिला विषय आहे स्वयंपाक. स्वयंपाक या शब्दाचा अर्थच आहे स्वयं केलेला पाक. पाक पाक या शब्दाचा अर्थ आहे शिजवणे, अगदी मुळात पहिला अर्थ पाहिला तर. तर हा जो स्वयंपाक आहे या स्वयंपाकाशी निगडीत आहे स्वाद. भारतीय पाकशास्त्र हे पूर्णपणे आयुर्वेदावरच अवलंबून होतं. धण्याचे कितीतरी औषधी उपयोग आहेत आणि धण्याचा विविध आयुर्वेदिक औषधात उपयोग केला जातो, जिऱ्याचा उपयोग केला जातो, काळ्या मिऱ्याचा उपयोग केला जातो, शोपेचा उपयोग केला जातो, म्हणजे बडीशेप, बडीशेपचा उपयोग केला जातो. ओवा तर सर्व गुणसंपन्नच आहे, हिंग असतं, गूळ असतं, कितीतरी अशा वस्तू आहेत की ज्याचा उपयोग भारतीय पाकशास्त्रामध्ये आयुर्वेदिक रेफरन्सनी किंवा संदर्भाने दिलेला आहे. आणि हे सगळं आपल्या स्वयंपाकात आपण घालतो. कधीतरी तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या की कर्नाटकी लोक किंवा साऊथ इंडियन लोक किंवा गोवेकर ओला नारळ फार वापरतात. अर्थात ते समुद्रकिनारी राहतात, तिथे जी अवेलेबिलिटी आहे ती नारळाची अवेलेबिलिटी आहे, त्यामुळे त्यांच्या स्वयंपाकात नारळ. विदर्भामध्ये पाणीच नाही, सुका नारळही कधी कधीच मिळायचा आणि तो मिळणं म्हणजे आ आणणं आणि तो वापरणं म्हणजे अवघडच होतं. पण आता सगळीकडे संपन्नता आहे, पण अगदी जुन्या काळ जो आहे त्याची गोष्ट मी करते. त्यामुळे कोरड्या नारळाचा किंवा खोबऱ्याच्या किसाचा उपयोग विदर्भात भरपूर प्रमाणावर केला गेलेला आहे. मग हा आहे स्वयंपाकाचा एक भाग.
आपण रेसिपी बनवतो ना, मग चिंचगुळाची आमटी हे एक साधं उदाहरण देते. चिंचगुळाची आमटी आपण करतो. सी के पी लोकही चिंचगुळाची आमटी करतात, पण त्याच्यात ओला नारळ घालतात. आणि जर वैदर्भीयन माणसाने केली तर तो सुक्या नारळाचा किस त्याच्यामध्ये जरूर घालेल. आमटीमध्ये नारळाचं काय काम? चिंचगुळाची जी आमटी असते तर आमटीमध्ये चिंच का टाकायची? साधी फोडणी दिली तर चालत नाही. पण चिंचगुळाची आमटी म्हटल्यानंतर तिला एक विशिष्ट सुगंध असतो. डाळीमध्ये जी आम असते ते चिंचेनी कमी होते, पण चिंच आणि डाळीच्या आमनी त्रास होऊ नये म्हणून त्याच्यात गूळ घातला जातो. नारळ घातला म्हणजे ती आमटी आपण पितो ती आपल्याला फार पटकन पचते आणि आपल्या पोटाची पचनसंस्थाही चांगली करते. तर हा असा स्वयंपाकाचा भाग आहे. बाहेरच्या रेसिपीज आपण करतो. खूप लोकांचं म्हणणं मैदा खायचा नाही, ब्रेड खायचा नाही, पण आपल्या इकडे सपीट असं मैद्याला म्हटलं जायचं आणि या सपीटाच्या बऱ्याचशा जुन्या घरगुती रेसिपी आहे. मैद्याची भजीसुद्धा करून लोकांनी खाल्लेली आहेत आपल्या इथे. त्याला वेगवेगळी नावं आहे, कुठे काहीतरी वेगळं म्हणतात, कुठे पंगोजी म्हणतात, कुठे काही म्हणतात, कुठे कडकडीत भजी म्हणतात, म्हणजे विदर्भात कडकडीत भजी, मग ती मैद्याचीच केली जातात. तांदूळाचं पीठ त्याच्यात मिक्स करून केलं जातं. खूप खूप प्रकार आहे. मग ते काही वाईट आहे का? वाईट काहीच नाही, जे प्रमाणात तुम्ही खाल ते. हा झाला स्वयंपाकाचा विषय. आता राहिला स्वाद, स्वयंपाक आणि स्वाद आणि नंतर पद्धती. स्वादाच्या बाबतीत मी तुम्हाला एक सांगेन, हे स्वाद सगळे एकमेकांच्या आयुर्वेदिक औषधावर, गुणधर्मावर अवलंबून आहे. मी नेहमी तुम्हाला एक टीप देत असते की वरण शिजवताना त्यामध्ये हिंग, हळद, मीठ, तेल आणि तूप हे टाकत जा. का बरं? वरणामध्ये आम असते, त्या आम आणि आपण आता वरण शिजवून वरणावरचं पाणी काढत नाही, आपण कुकरमध्ये डायरेक्ट शिजवतो. त्यामध्ये एक तेजपान घातलं तर ते सगळं विष तेजपान पिऊन घेतं, ते तेजपान बाहेर काढून टाकलं तर चालतं. पण एवढी घाई सकाळी असते की ते तेजपान आपण आपल्या फोडणीच्या डब्यामध्ये ठेवत नाही. मग तिथे हिंग अवेलेबल असतो, म्हणून हिंग आणि हळद, हळद विष काढून टाकणारी आहे, हिंगाने सगळं पचतं. आम आपल्या शरीरावर उपयोग दुरुपयोग होत नाही, म्हणजे त्याचा वाईट इफेक्ट, इन्व्हर्स इफेक्ट होत नाही. मिठामुळे ती न डाळ नरम शिजतेच, आपल्याला पचते सुद्धा, आणि तेल तुपाने स्निग्धपणा त्या डाळीत उतरतो. म्हणून ह्या सगळ्या टिप्स मी स्वयंपाक करताना देत असते. पण तुम्हाला माझं चॅनल आवडतं, तुम्ही ते बघता, बऱ्याच तुमच्या कॉमेंट्सही येतात, खूप साऱ्या जुन्या रेसिपीज मला अजून माहीत आहेत. हे चॅनल मी आता पुणे पुढे पण चालू ठेवणारच आहे. आणि आता या चॅनलची एक गोष्ट मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगते की रोज मी एक मराठी भाषेतला एक व्हिडिओ, त्यानंतर दुसरा व्हिडिओ हिंदी भाषेतला आणि शनिवारी एक इंग्लिश भाषेतला व्हिडिओ मी टाकते. तर रोज रोजचा एक हिंदी, एक मराठी असे दोन व्हिडिओ रोजचे आणि शनिवारी हिंदी, मराठी आणि इंग्लिश असे तीन व्हिडिओ माझे गेले तीनशे पासष्ट दिवस येत आहेत. पण आता उद्या एक मार्च म्हणजे माझ्या या प्रोजेक्टला दुसरं वर्ष सुरू होत आहे. उद्यापासून रोज एक व्हिडिओ मी टाकणार आहे. तर उद्या मी मराठी भाषेतला व्हिडिओ टाकणार आहे, त्यानंतर दुसऱ्या दिवशी हिंदी भाषेतला वेगळा व्हिडिओ टाकणार आहे. एकच व्हिडिओ मी हिंदी मराठीमध्ये नाही टाकणार आहे. आत्ता मी सध्या तसंच करते आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले तर एकाखाली एक ते व्हिडिओ येतात आणि इंग्लिश भाषेतला एक व्हिडिओ दर शनिवारी मी टाकणार आहे. त्यामुळे रोज आता तुम्हाला पहिल्या दिवशी मराठी व्हिडिओ, दुसऱ्या दिवशी हिंदी व्हिडिओ आणि शनिवारी तुम्हाला हिंदी किंवा मराठी एक व्हिडिओ आणि एक इंग्लिश व्हिडिओ जरूर जरूर पाहायला मिळेल. तर आता राहिली पद्धत. प्रत्येकाची स्वयंपाकाची पद्धत वेगवेगळी असते. माझ्याही स्वयंपाकाची पद्धत थोडी वेगळी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये काही काही विशिष्ट चालीरीती असतात. तुम्हाला माहीत आहे का की शेतकरी लोक लाल तिखट, लसूण हा मोठा चटणीचा कोरडा गोळा करून टोपलीमध्ये लावून ती टोपली वरती आढ्याला टांगतात आणि तो गोळा त्यांच्या स्वयंपाकात ते वापरतात. तो गोळा खराब होत नाही. आज आपण तसं करू शकत नाही, कारण आपल्याला फ्रीजची सवय झालेली आहे. पण तो गोळा अतिशय मेहनतीने पाट्यावर वाटला जायचा. म्हणजे ही पद्धत, जसं मी तुम्हाला डाळ शिजवण्याची पद्धत सांगितली, बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की कडधान्य जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हा कमीत कमी बारा तास ते भिजवल्या गेलं पाहिजे. जेव्हा तुम्ही ते भिजवता तेव्हा त्यात थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा टाका, कडधान्य छान भिजतं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ते कुकरला लावता कडधान्य, त्यावेळेस त्यात मीठ जरूर टाका आणि मग ते कडधान्य मीठ आणि तेल टाकून शिजवा. तुमची उसळ तर खूप छान होतेच, स्वादिष्ट तर लागते, पण ती उसळ पचते सुद्धा. म्हणजे पद्धत. तर आज मी हा जो पोस्ट केला तुमच्यासोबत तो फक्त स्वयंपाक स्वाद आणि पद्धत जे मी वापरते ते फक्त तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न केला. मी थोडेसे बदल आजपासून या व्हिडिओमध्ये करणार आहे. ते म्हणजे रोज एक वेगळ्या विषयावरचा व्हिडिओ मी टाकणार आहे आणि एक मराठी भाषेतला व्हिडिओ पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी हिंदी भाषेतला व्हिडिओ आणि शनिवारी इंग्रजी भाषेतला व्हिडिओ असं टाकणार आहे. पण प्रत्येक व्हिडिओची रेसिपी वेगळी असेल. प्रत्येक व्हिडिओची रेसिपीमध्ये मागे इतिहासही असतो. मी बऱ्याच रेसिपींमध्ये इतिहास सांगत असते. काही भाज्या आपल्या नाहीत, काही भाज्या परदेशातल्या आहेत, त्या मुळात त्यांचा उगम कुठून झाला, त्यांना कसं वापरल्या गेलं हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. जसं आता आपण हे हॉर्स ग्राम म्हणजे कुळीथ असं म्हणतो, तर ते केव्हा कोणी कसं कुठे खाल्लं. दुसऱ्या पहिल्या महायुद्धात त्याचा वापर झाला. लिमा बीन्स, लिमा बीन्स म्हणजे वालाच्या शेंगा. वालाच्या शेंगांचा उपयोग पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात झाला, कारण त्याच्यामुळे खूप एनर्जी सैनिकांना मिळत होती आणि दृष्टीचा दोष सैनिकांचा कमी झाला, सैनिकांना डिप्रेशन येत होतं ते कमी झालं, हे पण मी सांगितलं आहे. त्यामुळे याच्यापुढे माझ्या व्हिडिओमध्ये थोडीशी हिस्ट्री, थोडीशी माझी पद्धत, थोडासा स्वाद आणि थोडासा छान स्वयंपाक. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझी ही पोस्ट ऐकून घेतली. तुम्हाला जर माझी पोस्ट आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मी माझा नेहमीचा फंडा म्हणणारच आहे, बनवा, खा, खिलवा आणि तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स द्या. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की माझ्या चॅनलचा आज वाढदिवस आहे, पहिला वर्ष वाढदिवस. आपण आपल्या बाळाचा करतो तसं हे पण माझं बाळ आहे आणि या बाळाचा आज पहिला वर्ष वाढदिवस असल्यामुळे तुम्हा सगळ्यांना मी बोलवून ही गोष्ट सांगितली. उद्यापासून माझे परत व्हिडिओ यायला सुरुवात होतील. उद्या मी मराठीचा व्हिडिओ पहिले टाकणार आहे, त्यानंतर परवा हिंदीचा आणि उद्या मराठी आणि एक इंग्लिशचा व्हिडिओ राहील, कारण उद्या शनिवार आहे. आणि मग परवा सोमवारी हिंदीचा व्हिडिओ आणि मंगळवारी पुन्हा मराठी व्हिडिओ. तर अशा पद्धतीने आता माझं काम मी सुरू करणार आहे. माझ्या प्रत्येक कामाला तुम्ही खूप भरभरून साथ दिली म्हणून तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ शांततेने पाहता, चुकलं तर सांगता आणि आज आज याच्यानंतरही सांगा आणि नवीन नवीन सूचना करा. मी सांगितलेले पदार्थ कधी कधी करून पहा. काही लोकांचे तेही व्ह्यूज आलेले आहेत मला आणि मला जरूर जरूर कळवा. तुमचे खूप खूप मनापासून आभार आणि धन्यवाद.